अ, सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षाचे स्वागत करताना लोक वेगवेगळ्या पार्ट्या करतात, रेव पार्ट्या होतात, वेगवेगळे नशा करतात. या पार्श्वभूमीवर ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांनी सर्वांना सक्त आदेश दिले होते की अशा प्रकारच्या कारवाई हो करायच्यात, केसेस करायच्यात, नशिल्या पदार्थांची विक्री कोण करत असेल त्यांच्यावर केसेस करायच्यात, कोणी त्यांचं सेवन करत असेल त्यांच्यावर कारवाई करायच्या, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. आणि ह्या कारवाई अंतर्गत एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनचे ए पी I Surwade यांना त्यांच्या स्टाफमार्फत आणि खबरीमार्फत माहिती मिळाली की एक इसम मुंब्रा बायपास जुन्या टोलनाक्याजवळ एम डी या मालाची डिलिव्हरी करण्याकरता येणार आहे. त्यामुळे त्यांनी त्या ती बातमी माहिती वनिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांना सांगितली. त्यांनी त्यांचे crime P I Davane, P I Pagar यांच्या मार्गदर्शनाखाली त्या टीमला गायडन्स केला आणि त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅप लावला. सकाळी साडेसात वाजता एक इसम संशयास्पद स्थितीत मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दीडशे ग्राम एम डी मिळून आलं. त्यानंतर चौकशी केली असता तर त्याच दिवशी एका महिलेची माहिती मिळाली की तिच्याकडे पुन्हा सर्च केलं असता तिच्याकडे दोनशे ग्राम एम डी मिळून आला. अशा प्रकारे साडेतीनशे ग्रॅम एम डी एकवीस डिसेंबरला प्राप्त झालं होतं. त्यावेळी जो अटक केला होता त्यात मोहम्मद फैजान अब्दुल गफार मेमन वय चोवीस वर्ष, हा राहणार जीवनबागचा आहे. आणि जी महिला अटक केली होती तरन्नुम अब्दुल पणसोपकर वय एक्केचाळीस वर्ष, शिळफाट्याला राहायला आहे. त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याबरोबर आणखीन एक अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलं होतं, त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे केलेल्या एन्क्वायरीमध्ये माहिती मिळाली की ह्या ह्याचं काही लोक डिलिव्हरी करणारे लोक क्रॉफर्ड मार्केट वगैरे परिसरात असतात. त्या माहितीवर सुरवाडे साहेब, त्यांचे सहकारी पी एस I Sanap यांनी वर्कआउट करून काल तीन काल दिनांक तीन जानेवारी रोजी क्रॉफर्ड मार्केट परिसरात सापळा लावला असता त्यांना त्या ठिकाणी एक संशयित आरोपी मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे चारशे अडुसष्ट ग्राम एम डी, उच्च प्रतीची एम डी, ज्याची मार्केटमधील किंमत साधारण एकोणीस लाख रुपये आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्या इसमाचं नाव आहे मस्सू रजाब अली शेख, वय तीस वर्ष. हा क्रॉफर्ड मार्केटजवळच एका पानटपरीजवळ राहत होता. त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्याला आज कोर्ट आम्ही रिमांड करता कोर्टामध्ये पाठवित आहोत.
सो या आरोपीचा काही पा- पाठचं बॅकग्राऊंड वगैरे काय आहे?
त्याला कालच अटक केलेली आहे आणि हा तिकडचा राहणारा आहे, मूळचा झारखंडचा असल्यामुळं त्याचं आम्ही बॅकग्राऊंड, त्याची पार्श्वभूमी, गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही शोधत आहोत.
त्याच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल आहेत का पहिले पण?
तर त्याचाच आम्ही शोध घेत आहोत. हा परराज्यातला आरोपी आहे आणि इथे टेम्पररी राहतो आहे, त्यामुळे आपल्याकडे रेकॉर्ड नाही आहे, परंतु आम्ही आमच्या ज्या सोर्सेस आहेत त्या सोर्सेसकडून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी शोधत आहोत.